नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? तर आजची सुरुवात मी माझ्या देवपूजेपासूनच केलेली आहे. तर तुम्ही पण मला सांगा, तुम्हाला माझ्या दिव्यामध्ये कोणता आकार दिसला? मला तरी असं म्हणजे गणपती बाप्पा दिसल्यासारखे झाले. तुम्ही नक्की लक्ष देऊन बघा की नेमका कुठला आकार तयार झाला आहे. तर अशी झाली माझी सकाळची देवपूजा वगैरे केल्यानंतरचं मी हे शूट केलं होतं. तर तेव्हा माझी बाकीची पण कामं झाली होती, किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं मी. बाकीचा इकडं पसारा होता भरपूर, पण तेवढंच किचनवरचं वगैरे राहिलं होतं, ते झालं होतं काम ते. आणि त्याच्यानंतरून हे सकाळी लवकर गेले होते आणि त्यांनी शनिवार असल्यामुळे त्यांना सुट्टी असते शनिवारी, आणि भाजीला वगैरे घेऊन आले होते. इथं बघा माझ्या मशीनचा पसारा, मुलं बाहेर गेली, दरवाजा उघडा सोडला आहे. आणि इथं पण असंच असतं थोडंसं, म्हणजे मुलं खेळतात, घेतात काही पण. आणि ह्यांनी मला फ्रीज स्वच्छ करायचं होता म्हणून ते तसंच ठेवलं आहे. मग हा डायरेक्ट मी दुपारी शूट घेतले, सगळी कामं वगैरे कपडे वगैरे झाल्यानंतर. आता कोथिंबीर वगैरे नीट करून घेतली. कोथिंबीर जरा सुकलेलीच वाटली मला, मी बोलले त्यांना तसं, ओरडले थोडंसं, बघून आणायचे वगैरे असं तसं, पण ते म्हणले होतं व्यवस्थित. मग सगळ्या भाज्या वगैरे नीट करून घेतल्यानंतर मलाही वाटलं की काहीतरी खावं म्हणून मग मी म्हटलं बघू पालकची भजी वगैरे करावी म्हणून. मग मी इथं पालक लगेचच नीट करून कट करून वगैरे घेतला आणि पालकच्या पुऱ्या का पालकची भजी करायची तयारी माझी चालू झाली इथून. तर असंच दुपारी काहीतरी खावंसं वाटतं ना, मग असं कधी वाटत नाही मला पण. आणि ते तर नसतात दुपारच्या घरी, आज फक्त शनिवार असल्यामुळं त्यांना सुट्टी असल्यामुळं मग त्यांना पण वेळ मिळाला. तर ठीक आहे म्हटलं जाऊ दे, दोघांनाही खावंसं वाटते तर करूयात म्हणून. मग इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या मी नीट हे करून घेतल्या होत्या, सोलून ठेवल्या होत्या. आणि तर मी दोन तीनच मिरच्या घातल्या होत्या, कारण मुलंही खाणार होते आमच्यासोबत. मग इथं पालक वगैरे मी अगोदरच धुवूनच कट केला आहे वाळवून, कारण कसं नंतरून त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी अगोदरच त्याला धुवून वगैरे ठेवलेलं होतं. ते अगोदरचा जो होता तो मी केला आहे आणि ह्यांनी आत्ता आणलेला तसाच ठेवला आहे मी, तो काय अजून केलेला नाही आहे. तो थोडासा मी नंतरून उद्या परवा वगैरे करेन, परीला डब्याला किंवा ह्यांना डब्याला वगैरे मी करेन. तर इथं आणि थोडंसं मीठ आणि लाल लाल तिखट आणि हिरव्या मिरची आणि लसूण अद्रक जे मी हे करून घेतलं होतं ना, मिक्सरला वाटून घेतलं होतं ते इथं एक वाटी हे बेसन घेतलं होतं मी. आणि हे थोडंसं कॉर्नफ्लावर होतं, म्हणजे तांदळाचं पीठ नाही आहे घरात, त्याच्यामुळे मग मी म्हटलं कॉर्नफ्लावर आहे तर आहे तर बघावं म्हटलं आपण करून. तरी याला कम बेसनचं पीठ मी अजून घेतलंच आणि थोडंसंच पाणी, म्हणजे पाणी सुटेल वाटलं मला पालकाला, पण नाही हे झालं. मग मी असंच हे पा थोडं थोडं पाणी हे करून ॲडजस्टमेंट बघून हे केलं, कारण पातळ झालं की मग छान होत नाहीत भजी वगैरे. आता छान हे झालं होतं, मग ते आता ठेवून टाकलं मी थोडं आणि दहा मिनटं ह्याला झाकून ठेवावं म्हटलं, त्याच्यानंतरून करावं.
इथं सांगते मी दहा मिनटांनी. आणि थोड्या वेळाने लगेच दहा मिनटांनी मी कढई वगैरे ती बारकी घेतली आणि तेल तापायला ठेवलं. बघा इथं मुलं अर्धा अर्धा टोमॅटो खातात आणि तसंच ठेवून टाकतात. तुमची पण मुलं असंच करतात का सांगा. अर्धाच खातात आणि बाकीचा तसाच ठेवतात. आणि परत मग आणि हृदयचं तर काय सवय काय माहिती, तो तर बिया वगैरे सगळं असं काढतो आणि नुसतं ते त्याच्यावरचं जे टमाट्याच्या वरचं साल असतं ते पण काढतो आणि मधलं खातो फक्त. तर त्याची आवड. मग इथं तेल वगैरे तापायला ठेवलं आणि मग मी चालू केलं आता भजी वगैरे तळून घ्यायला. तर बघा तुम्हाला भ मी केलेल्या भजींची रेसिपी कशी वाटते ते पूर्ण व्हिडिओ पहा. आता इथं भजी वग तळून तयार झाली होती. मग मी यांना दिली थोडीशी मुलांना आणि यांना गरम गरमच, कारण म्हणजे मला मीठ व मिठाचा वगैरे अंदाज कळेल म्हणून. आणि भजी झाल्यानंतर त्याबरोबरच मी पापड वगैरे पण तळायला घेतले, कारण मग ते बोलले की मला एक दोन तीनच पापड तळ, त्यांना आवडतं तसं पापड वगैरे हे. मग मी तेवढेच चार पाचच तळले, कारण आता ते दोन खाणार म्हणजे मुलं काय गप्प बसणार नाहीत. त्यामुळे इथं मी घेतले होते भजी आणि पापड खायला आणि त्यांना मुलांना आणि यांना पण मी बोलवत होते. यांचं इथं चाललं होतं परी आणि हृदयचं तिच्या पप्पांचं वगैरे. तर मी म्हटलं या, मी केलं खायला सुरुवात, कारण त्यांनी खाल्लं होतं थोडंफार, त्याच्यामुळे त्यांना काय एवढं वाटत नव्हतं. मग मी थोडंसं राहिलं होतं ते या म्हटलं. आणि त्याचंच मुलं पण मग हे मुलांचं चालले पप्पा या पप्पा या, मग ते बोलवत आहेत आता. मग आम्ही सगळ्यांनी मिळून भजीचं वगैरे आस्वाद घेतला. ते सगळं झाल्यानंतर मग मी लागले माझ्या ब्लाऊजच्या कामाला. हा सिम्पलच ब्लाऊज होता, ते पहिल्यांदाच टाकतायत. त्या म्हटलं की हा मला व्यवस्थित बघा शिवून द्या, हा जर व्यवस्थित बसला तर मग मी दुसरे आणून देईन. बरं ठीक आहे म्हटलं मी. मग हा मला लगेचच सोमवारीच द्यायचा आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं कट करून आपलं शिवून घेतलेला बरा, कारण त्या कस्टमर जर आलं तर असं व्हायला नको की ते आलेत आणि आपला ब्लाऊजच झालेला नाही आहे. त्याच्यामुळे मग मी ब्लाऊज वगैरे हा कट करायला निवडून द्यायचं. बघा इथं कसं चाललेलं असतं, त्याचं असंच असतं आधीमध्ये. मग पटकन मी माप वगैरे टाकून घेतलं आणि जरा माप मोठा असल्यामुळे ह्या पीसवर थोडंसं ॲडजस्टमेंट करावी लागली. ठीक आहे म्हटलं. मग आता हे हृदय बघा आता कसं करतोय नाटक.
खूप आगाऊपणा करतो तो. आणि ब्लाऊज वगैरे कट करून मी ठेवला आहे, तो काही शिवला नाही आहे तो. आता रविवारी, म्हणजे मी हा ब्लॉग आता रविवारी सकाळचाच व्हॉइस ओव्हर करते हे सगळं एडिटिंग तर मी करेन, आजच शिवेन तो पण ब्लाऊज. तर इथे ते काम कट करून ठेवला आणि साडीला खाली फॉल लावून ठेवला होता मी, मग त्याला हातशिलाई राहिलेली होती. आणि हृदय इथं जेवायला मला मागितल्यानंतर त्याला जेवायला देऊन मी इथं बसले होते. चार वाजली होती तेव्हा, चार साडेचार वाजून गेले होते. मग खा फॉल वगैरे मी असं फॉलला हात शिलाई वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर दिवसभराचं माझं हे रुटीन असं चालूच असतं. आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आता पाणी आलं होतं, पाच वाजले होते, पाच सहा वाजले होते त्या टायमिंगमध्ये पाणी आलं होतं. आणि आम्ही सोलापूरमध्ये राहतो, सोलापूरमध्ये आठ दिवसाला एकदा पाणी येतं. त्यामुळे माझी इथं गडबड चालली होती. पाणी भरा पाणी भरण्याची भांडी वगैरे सगळी घासली घासली टाकी वगैरे मी घासून ठेवली होती. मग ती सगळं भरून वगैरे घेतलं. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा.